यवतमाळ जिल्ह्यात पावसाची हजेरी, हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट. गेल्या काही दिवसांपासून पावसाने दडी मारली होती. यामुळे यवतमाळ जिल्ह्यात पावसाची प्रतीक्षा लागून होती. यातच जिल्ह्यात सकाळपासून पावसाने जोर धरला असून बहुतांश तालुक्यामध्ये रिमझिम तर काही तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे. यात हवामान विभागाकडून जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मागील 15 दिवसात राज्यात पावसाने दडी मारली होती. यामुळे पावसाची प्रतीक्षा लागून होती. यातच 2-3 दिवसांपासून राज्यातील काही भागात जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे, तर काही भागात अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे. याच दरम्यान यवतमाळ जिल्ह्यात कालपासून पावसाचे वातावरण निर्माण झाले होते. यानंतर आज सकाळपासून पावसाने दमदार हजेरी लावली आहे. यामुळे शेतीला दिलासा मिळाला असून बळीराजा सुखावला आहे. काही ठिकाणी पिकांच्या मुळांजवळ पाणी साचण्याची शक्यता वाढली आहे. हवामान विभागाने यवतमाळ जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला असून पुढील 24 ते 48 तासात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांना नदी, नाले, ओढे तसेच पाण्याच्या प्रवाहाच्या ठिकाणी अनावश्यक वावर टाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे.